जय महाराष्ट्र मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाच ऑक्टोबर रोजी पोहरादेवी येथून पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित केला आहे. हा अठरावा हप्ता अजूनही तुमच्या खात्यात जर जमा झालेला नसेल तर मग या ठिकाणी तुम्हाला थेट तक्रार देखील करता येणार आहे. ऑनलाईन तक्रार देखील दाखल करता येणार आहे. तर ही तक्रार कशी दाखल करायची याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. पाच ऑक्टोबर रोजी पोहरादेवी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिमोटचे बटन दाबून पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता जमा केला. त्या अंतर्गत नऊ पॉईंट चार कोटी रुपयांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. पी एम किसान योजनेत ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. बँक खाते आधारसोबत लिंक असणे देखील आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे ई के वाय सी पूर्ण झाले असेल त्यांना अठराव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. जर तुमच्या खात्यात अठरावा हप्ता झा-, जमा झालेला नसेल, दोन हजार रुपये जमा झाले नसतील तर सर्वात अगोदर तुमचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही ते चेक करा. तुमच्या बँक खात्याचा तपशील, आधार क्रमांक यासारखी माहिती व्यवस्थित आणि योग्य भरली आहे की नाही ते तपासा. जर यात काही चूक झालेली असेल तर तुमची रक्कम अटकू शकते. P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर फार्मर्स कॉर्नरवरती बेनिफिशियरी स्टेटस या बॉक्सवर क्लिक करा. या ठिकाणी नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाका. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर गेट डाटावरती क्लिक करा. तुमच्या खात्याचे स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. काही चूक झाली असल्यास अथवा हप्ता जमा न झाल्यास शेतकरी हेल्पलाईन क्रमांक एक पाच पाच दोन सहा एक किंवा टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक एक पाच पाच दोन सहा वरती कॉल करू शकतात. शून्य एक एक दोन तीन तीन आठ एक शून्य नऊ दोन या क्रमांकावरती देखील तुम्ही मदत मागू शकता. शेतकरी P M Kisan slash I I C T at G O V dot in याच्या माध्यमातून देखील तक्रार नोंदवू शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.